नवरात्रीचा शिव आणि शक्तीचा हा जागर आहे. जिथे शिव आहे तिथे शक्ती आहेच आहे आणि जिथे शक्ती आहे तिथे शिव आहेच आहे. शिवाशिवाय शक्ती राहू शकत नाही, शक्तीशिवाय शिव राहू शकत नाही. पण एक विशेष आहे की काही लोकांची शक्ती मात्र लोपलेली असते. शक्ती मात्र काही लोक विसरून गेलेली असतात स्वतःला. आणि म्हणून नवरात्रीमध्ये उपवास करणं, भक्ती करणं, भजन करणं, कथा करणं एवढ्यासाठी करायचं आहे की आपल्या अंतःकरणामध्ये असलेली शक्ती ही जागृत करायची असते. प्रत्येकामध्ये शक्ती आहे. असं कोणी म्हणायचं नाही की आमच्यामध्ये आम्ही काय करू शकतो. माझे वाक्य नीट ऐका. असं कोणी म्हणायचं नाही की आम्ही काहीच करू शकत नाही, आम्ही असं करू शकत नाही. नर अगर कुछ करणी करे तो नरका नारायण बन जावे. काय करू शकत नाही माणूस जन्माला आल्याच्या नंतर मला सांगा तुम्ही. फक्त एक मात्र गोष्ट आहे, शक्ती जागृत करावी लागेल आपल्याला, ध्येय ठेवावं लागेल. एक इंग्लिशमध्ये वाक्य आहे, फोकस your target. आपल्या ध्येयावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपला अंतिम टप्पा काय, आपला अंतिम ध्येय काय याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि त्या लक्ष्यापर्यंत जात असताना मात्र आपल्याला शक्तीची आवश्यकता आहे. आणि ती शक्ती जागृत केल्याशिवाय जीवनामध्ये यश आतापर्यंत कुणालाही प्राप्त झालेलं नाही. भगवंतांनी चौऱ्याऐंशी लक्ष योनी जन्माला घातल्या, कोट्यवधी माणसं जन्माला घातली, पण या कोट्यवधी माणसामध्ये प्रत्येकामध्ये एक ना एक तरी वैशिष्ट्यपूर्ण गुण दिलाय, जो गुण माणसाला ओळखता आला पाहिजे. देशमुख साहेब, ओळखता आला पाहिजे. माणसं रडत बसतात, आमच्यानं हे शक्य आहे का, आम्ही करू शकत नाही, तो कसा मोठा झाला, त्याच्या घरच्यांनी सपोर्ट केला, त्याला माणसं चांगले धार्जिन आहेत, त्याला माणसं सपोर्ट करतात, आपल्याला का करत नाही? त्याचं कारण शोधलं पाहिजे का नाही? शक्ती नाही असा माणूस एकही महाराज जगामध्ये नाही. फक्त ती शक्ती जागृत करता आली पाहिजे ना. शक्ती जागृत करता आली पाहिजे. असं कोणी म्हणायचं नाही की त्याला करता आलं मला जमणार नाही. प्रत्येकाच्याकडे शक्ती आहे, फक्त जागृत करता आली पाहिजे.
माणसाने जर ठरवलं तर महाराज माणसाला काहीही प्राप्त करता येतं. या जर शरीराने ठरवलं तर माणसाला चोर होता येतं, याच जर माणसाने ठरवलं तर याला साधू होता येतं, याच माणसाने ठरवलं तर याला पंतप्रधान होता येतं, याच माणसाने जर ठरवलं तर याला विश्व जगत जेता व्यक्तीसुद्धा होऊ शकतं. फक्त ठरवलं पाहिजे. पण एक वाक्य सांगतो, शक्ती प्रत्येकात आहे, पण जागृत करायला कोणीतरी व्यक्ती लागते, कोणीतरी आध्यात्मिक आणि कोणीतरी जागृत गुरु लागतो त्याला शक्ती जागृत करण्यासाठी. रामायणात फार गोड उल्लेख आहे, नीट लक्ष करा. सीतामाई चोरीला गेल्या, ऐकताय ना तुम्ही? सीतामाई चोरीला गेल्या, रावणाने सीतामाईला उचललं, विमानामध्ये बसून आकाशमार्गाने सीतामाईला घेऊन चाललेला होता, नेऊन ठेवलं. सीतामाईला रावण घेऊन गेला, अशोक वाटिकेमध्ये ठेवलं. अशोक वाटिकेमध्ये सीतामाईला ठेवल्याच्या नंतर सीतामाई आपली नजर खाली जमिनीकडे लावून बसल्यात. फार गोड, नीट लक्ष देऊन ऐका. जेव्हा स्त्रियांना काही संकट येतं जीवनामध्ये त्यावेळेला महिला मंडळी, स्त्रिया मंडळी आपल्या पायाकडे लक्ष लावून खाली बघत असतात, जमिनीकडे बघतात. आणि जेव्हा माणसाच्या जीवनात काही संकट येतं, माणसाच्या जीवनात काहीतरी दुःख येतं, त्यावेळेला माणसं जमिनीकडे खाली बघत नाही, तर माणसं आकाशाकडे बघतात. कारण पुरुषांचा आदर्श आकाश आहे, तर स्त्रियांचा आदर्श हे पृथ्वी आहे. सीतामाई जमिनीकडे बघतात, आदर्श आहे कोण? पृथ्वी माता. आणि आपल्या पायाकडे नजर का लावता, आपल्या चरणाकडे का बघता सीतामाई? त्याचं उत्तर आहे, सीतामाई आपल्या चरणाकडे बघतात याचं उत्तर असं आहे की सीतामाई असं विचार करतात की माझं आचरण कुठं चुकलं, मला का रावणाच्या अशोक वाटिकेमध्ये यावं लागलं, का रावणाने मला उचलून आणलं? त्याचं कारण आहे माझं पाय कुठे वाकडा पडला, माझं जगणं कुठं चुकलं, माझं आचरण कुठं चुकलं. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये एखाद्या वेळेला रूप कमी असलं तरी चालेल, पण माणसाचं चारित्र्य श्रेष्ठ असावं लागतं, ध्यानात ठेवा. चारित्र्य जर श्रेष्ठ नसेल तर किती जीवनामध्ये माणसं मोठी होऊ द्या, किती मोठा बंगला असेल, किती मोठी गाडी असेल, किती जीवन चांगलं असेल, भरभरून पैसे असतील, पण चारित्र्यासारखा दागिना जर नसेल तर त्या माणसाला किंमत समाजामध्ये मिळत नाही. सीतामाई आपल्या पायाकडे नजर लावून बसल्या, माझं कुठं चुकलं?
सीतामाईचा शोध घेण्यासाठी सगळी वानरं निघाली. त्यातली एक तुकडी होती ज्यामध्ये हनुमानजी, नळनीळ जांबवंत आणि सुग्रीवजी होते. समुद्राच्या काठाला आले. मी हे सगळं का सांगतो बरं? त्याचं कारण आहे मला असं म्हणायची शक्ती पत्र प्रत्येकामध्ये फक्त जागृत करता आली पाहिजे. हनुमानजी सगळे, नळनीळ जांबवंतजी, सुग्रीवजी, हे दहावी तुकडी होती सीतामाईचा शोध घेणारी. हे सगळीच्या सगळी तुकडी समुद्राच्या काठापर्यंत आली. शतयोजन गा शंभर योजन असा समुद्र, आता पलीकडे जायचं कोणी? जटायूच्या भावाने संपत्तीने सांगितलं होतं, मला इथून दिसतंय ते बघा, सीता माई आपल्या चरणाकडे लक्ष लावून अशोक वाटिकेमध्ये बसलेले आहे, अशोक वाटिकेमध्ये बसलेले आहे. मग आता जायचं कोणी पलीकडच्या काठाला? शंभर योजन समुद्र पार करून जायचंय, जायचं कोणी? मग प्रत्येक वानर उठायचं आणि प्रत्येक जण म्हणायचं, हा मी जाऊ शकतो, पण एवढं जाऊ शकत नाही, मी फार फार तर पंचवीस योजन जाऊ शकतो. बस खाली. जायचंय किती? टेंभुरखेडकर किती पलीकडे जायचंय? शंभर योजन. आणि हा किती जातो म्हणतो? पंचवीस जातो म्हणतो. याचं काय काम आहे का आता? आपली परिस्थिती बघून बोलावं ना. दुसरा उठला, हा मी जाऊ शकतो बरं का, पण याच्यापेक्षा अजून दहा योजन जास्त. बस खाली, कशाला वेळ वाया घालवतो उगाच आपण. तिसरा उठला, मी जाऊ शकतो बरं का, पन्नास योजन. बस बस बस. अजून एक वानर उठलं, हा मी याच्यापेक्षा थोडा मोठा आहे बरं का, पंच्याहत्तर योजन. बस झालं, टाइमपास नको करू, बस खाली. कोणी म्हणतं मी तीस जाऊ शकतो, कोणी म्हणतं मी चाळीस जाऊ शकतो, कोणी म्हणतं पन्नास जाऊ शकतो. सगळे बडबड करीत होते, सगळे बोलत होते, सगळे बडबड करीत होते. एका कोपऱ्यामध्ये हनुमानजी गदा खाली ठेवून मांडी घालून ध्यानस्थ बसलेले होते आणि आपल्या परमात्म्याच्या, आपल्या प्रभूचं चिंतन करीत होते. कारण ज्यांच्याकडे भरपूर असतं ते कधीही महाराज आपल्या शक्तीचं प्रदर्शन करीत नसतात. ज्यांच्याकडे ज्ञान भरपूर असतं ती माणसं आपल्या विद्वत्तेचा प्रचार आणि प्रसार करत नाहीत. सोपी गोष्ट सांगायचं झाले तर आई मला सांगा, कोणत्या घागरीचा, घागर कळते का? कोणत्या घागरीचा आवाज जास्त येतो? जी भरलेली आहे तिचा का जी अर्धवट आहे तिचा? मला काही कळतच नाही. तुम्हाला माझं बोलणं समजते का नाही हेच समजत नाही. तुमच्या चेहऱ्यावर काही एक्सप्रेसच दिसत नाहीत मला. म्हणजे मी बोलतो हेही मलाच कळत नाही आता की मी काय सांगतोय तुम्हाला. घागर भरल्यानंतर आवाज येतो का अर्धवट असल्यानंतर आवाज येतो?
अर्धवट असल्यानंतर आवाज येतो, घागर भरलेली असली तर आवाज होत नाही. तसं ज्यांच्याकडे अफाट आहे, ज्यांच्याकडे भरपूर सामर्थ्य आहे, ज्यांच्याकडे विद्वत्ता भरपूर आहे, ती लोक आपल्या शक्तीचा, आपल्या संपत्तीचा, आपल्या विचाराचा, आपल्या ज्ञानाचा दिंडोरा पिटवत नाहीत महाराज. मग जगामध्ये बडबड कोण करतात, मी मी कोण करतं? ज्यांच्याकडे थोडं आहे जगामध्ये महाराज त्यांचंच. एक वाक्य सांगू, ते ओढ्याला पूर येतो बघा, ओढ्याला पाऊस मोठा पडला की ओढ्याला असा पूर येतो, असा पूर येतो की दोन अर्ध्या तासामध्ये ओढा भरून वाहतो, पलीकडे जाऊ देत नाही. समुद्रामध्ये एवढं अथांग पाणी आहे, पण समुद्र कधी महाराज आपली मर्यादा सोडून बाहेर येत नाही. अजून सोपं करतो, विष नागाच्या दातामध्ये जास्त आहे का विंचवाच्या नांगीमध्ये? आता कसं करावं? विष नागामध्ये विष जास्त आहे का विंचवाच्या नांगीत जास्त आहे? नागामध्ये विष जास्त आहे, पण ज्याच्या ज्या नागाच्या दातामध्ये विष जास्त आहे तो कधीतरी फणा एकदा उगारतो, पण ज्या विंचवाच्या नांगीमध्ये नगभर विष आहे त्याची नांगी कधी वरीच आहे. तसंच आहे महाराज, ज्याच्याकडे अफाट संपत्ती आहे ते कधीच आपल्या संपत्तीचं प्रदर्शन करत नाही, पण ज्याच्याकडे थोडी आहे ते उतळत्या पाण्याला खळखळाट, बरोबर आहे का? उतळत्या पाण्याला खळखळाट म्हणतात. तसं विषय वाढत जाईल, मला तो विषय लांबवायचा नाहीये. हनुमानजी एका कोपऱ्यात निवांत बसलेले आणि चिंतन चाललेलं, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
एक दोन मिनिटं सर्वांनी जय हो, एक साथ. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री जय राम जय जय राम.
जय हो.
राम जय राम जय जय राम.
जय भोलेनाथ.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
ओ श्री राम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम. हे भजन भगवान भोलेनाथांना खूप आवडतं.
राम जय
हे भजन रामचंद्रजीचं भजन भोलेनाथांना खूप आवडतं, म्हणून त्यामुळे सर्वांनी टाळी वाजवा एक साथ.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
ओ श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. भजन करीत बसलेले, काहीच बोलत नाही. जांबवंताजीचं लक्ष गेलं, जांबवंतीजीचं लक्ष गेलं आणि हे सांगत होते बाकीचे, अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले, अर्धवट असलेले हनुमानजी काय जांबवंतजी. कसं असं स्पष्ट आवाज थोडा करा, तुम्ही काहीच का बोलत नाही? असं छान. हनुमानजी म्हणाले मी काय बोलू? अरे आईसाहेबाचा शोध घ्यायला जायचंय आपल्याला. हा उठा, का मांडी घालून बसलात? आपलं ध्येय लक्षात आणा, आपलं लक्ष कुठं आहे? राम कार्यास कार्यासाठी तुम्ही जन्म घेतला आणि राम कार्य केल्याशिवाय तुम्हाला थांबता येणार नाही, कारण तुमचा जन्म राम कार्यासाठी आहे. उठा. उठले हनुमानजी. मी जाऊ शकतो? जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा. सामान्य नाही तुम्ही, तुम्ही अतुलित बलधामा आहात. उठा असं बोलल्याबरोबर तर हनुमानजी ताडकेने उठून उभं राहिले. पर्वतासर आकाराचं, पर्वताच्या आकाराचं शरीर धारण केलं आणि एका क्षणामध्ये हनुमानजींनी उडी मारली. आतापर्यंत मी जाऊ शकतो का म्हणणारे हनुमानजी विभीषण जांबवंतजींनी शक्ती जागृत केल्याबरोबर तर पर्वताकार झाले. आणि तुळशीदासजी वर्णन करतात, जी मी अमोघ रघुपती करबाना, जसं एखादा धनुष्यातून सुटलेला बाण एका रेषेमध्ये सरळ जावा, अशा प्रकारे हनुमानजी उड्डाण घेतात आणि लंकेमध्ये जाऊन पोहोचतात. लंकेमध्ये जातात. मला तुम्हाला ही विचारायचंय, ते आधी पर्वताकार का नाही झाले? त्याचं कारण आहे शक्ती आतमध्ये होती, पण जागृत करणारं कोणीतरी भेटलं. तसं तुमच्या आमच्या प्रत्येकामध्ये नवरात्रीचा उत्सव म्हणजे केवळ उपवास करणे, केवळ रंगी कपडे घालणे म्हणजे नवरात्र नाहीये, हा साधना आहे. माझ्या बोलण्याचा गैरसमज करून घेऊ नका, ही साधना आहे. ठीक आहे, आपल्याला ज्याच्यामध्ये आनंद वाटते आपण ती साधना केली पाहिजे. आपल्याला जर रोज आईसाहेबासारखे जर नवीन रंगाची साडी घालण्यामध्ये आनंद वाटत असेल तर का घालू नये आपण? माझ्या बोलण्याचा गैरसमज करून घेऊ नका. पण एवढं करणं म्हणजेच नवरात्र नाही, एवढं करणं म्हणजे शक्तीचा जागर नाही. तर यापेक्षा पुढे येऊन मी बोलेन, माझ्या इथं मातृशक्ती महिला मंडळी बसलेल्या आहेत, तुम्ही अबला नाही, तुम्ही सबला आहात. नारी शक्ती सामान्य नाही, नारी शक्ती क्रांती घडू शकते.
कोण म्हणतं नारी शक्ती सामान्य ती काही करू शकत नाही? असंच जर महाराज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जर म्हणाल्या असत्या, अरे फक्त चूल आणि मूल एवढ्यातच फक्त स्त्रीने राहिलं पाहिजे, ते काहीच करू शकत नाही, फक्त भांडे धुणे कपडे धुणे याच्यापेक्षा दुसरं काही करू नये, असं नाही. आपल्यातली शक्ती जागृत करायला शिका. ज्या ज्या वेळेला या राष्ट्रावरती, या धर्मावरती, संस्कृतीवरती आघात झाले, आधार ज्या वर्षी ज्या वेळेला आघात झाला संस्कृतीवरती, धर्मावरती आघात झाले, या देशावरती आघात झाला, पर परप्रांतीयांनी ज्या ज्या वेळेला देशावरती आक्रमण केले त्या त्या वेळेला एका एका राज्यातून, एका एका गावातून, एका एका धर्मातल्या, एका एका कुटुंबातल्या स्त्रीने आपल्या अंतःकरणातली, आपल्या शरीरातली शक्ती जागृत केली. आणि आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आईसाहेब महाराज लढल्या. कुणासंग? इंग्रजांशी लढल्या, मुघलांशी लढल्या. ते आपल्या झाशीच्या राणी लक्ष्मीबाई लढल्या का नाही? कुणासाठी लढल्या? इंग्रजासोबत किती वर्ष तेही रडत बसल्या नाही महाराज. आपलं लेकरू पाठीला बांधून, बरोबर बोलतोय ना मी का चुकीचं बोलतोय? म्हणून काही जरी झालं तरी फक्त खचून जायचं नाही. म्हणून एक वाक्य गोड आहे, मैदानात हारलेला माणूस परत जिंकू शकतो, पण मनातून हारलेला माणूस परत जिंकू शकत नाही. चालत राहते जीवन हे, चढ उतार जीवनामध्ये येत असतो. थोडंसं घरामध्ये भांडण झालं, आमच्या महिला मंडळीचं एकच ठरलेलं असतं महाराज, थोडंसं भांडण झालं, नाराजी झाली, कोणी काही म्हणलं, फारच दुःख झालं जीवनात की एकतर रोगरची बॉटल, माफ करा मला, नाहीतर पंखा, रेल्वे तर जवळ नसल. जीवन आहे, जीवनामध्ये चढ उतार येत जाताल, पण शक्ती लोप पाव देऊ नका, भयभीत होऊ नका, घाबरू नका, शक्ती जागृत करा. देश से प्यार तो हर पल ये कहना चाहिए.